कंबर आणि बस्ट यामध्ये असे जर फरक असेल तर जसं जसं तुमची कंबर कमी आहे आणि बस्ट जास्त आहे, अंतर असं जर जास्त पडत असेल तेव्हा पडलेले आहे तर हे अंतर खूपच कमी होईल आपल्याला सहावा. तर नमस्कार, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कटोरी कशी वाढवायची. ते माप कोणतंही असू द्या, या पद्धतीने कटोरी वाढवा. तर साधारण मी मूळ कटोरी काढून घेते अगोदर. आता इथे तुम्ही माप टाकून कटोरी काढलेली असणार आहे, मी ही अंदाजे काढून घेतलेली आहे. तर माप तुमचं कोणतंही असू द्या, 32, 36, 34, 38, 40 असं तुमचं ड्रॉइंग असणार आहे. हे आपण साईड पार्ट कट करून घेतो, क्रॉस पट्टी कट करून घेतो, राहते मूळ कटोरी. तर मूळ कटोरीपासून आपल्याला कटोरी कशी वाढवायची ज्या त्या मापाची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्यासाठी मूळ कटोरीसाठी मी आकृती काढून घेतलेली आहे. आता हे मी पुसून घेणार आहे, म्हणजे कट केलं असं समजा तुम्ही बाजूचं. तर ही आपली मिळालेली आहे मूळ कटोरी, बरोबर. अशी छापून घेतली आपण दुसऱ्या कागदावर. आता त्यानंतर काय करायचंय, जर समजा तुमचे बस्ट 34 आहे आणि कंबर आहे 28, बरोबर. बस्ट 34 आहे, कंबर 28 आहे, तर यामध्ये फरक कितीचा पडला, 28 आणि 2 30 आणि 4 म्हणजे 6 इंचाचा फरक पडला. अजून एक असतं, बस्ट 34 आहे आणि 30 ची कंबर आहे, तेव्हा कितीचा फरक पडतो, 4 इंचाचा फरक पडतो. आणि समजा बस्ट आहे 34 आणि तुमची कंबर आहे 26, तेव्हा तुमचा कितीचा फरक पडतो, 26 आणि 4, 30 आणि 4 म्हणजे 8 इंचाचा फरक पडला, बरोबर. कंबर आणि बस्टमध्ये कोणाकोणाचा 10 इंचाचा सुद्धा फरक असतो. तर मग अशा वेळी इथं टक्स कितीने वाढवायचा हा मोठा प्रश्न असतो. तर ही मूळ कटोरी तुमची यामध्ये 34ची असू द्या, 36ची असू द्या, कंबर आणि बस्ट यामध्ये असे जर फरक असेल तर टक्स कितीचा द्यायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता समजा तुमचा 4 इंचाचाच फरक आहे, उदाहरणार्थ 36चा बस्ट आहे आणि 32ची कंबर आहे, तेव्हा तुम्ही काय करायचंय, 4 इंचाचा फरक आहे तर 4 म्हणजे की या साईडला 2 इंच आणि या साईडला 2 इंच, बरोबर.
असं वाटेल, पण आपला कमरेला सुद्धा एक एक, सॉरी पाठीमागच्या भागाला सुद्धा एक एक इंचाचा टक्स असतो, म्हणजे ते 2 वजा केले तर 2च इंचाचा टक्स राहिला, हो की नाही. तर अशा वेळी मग समजायचं की तुमची बस्ट अजिबात नाहीये, चपटी आहे छाती. त्यावेळी तुम्ही काय करायचं आहे, साधारण फक्त 1 आणि 1च इंचाचा, म्हणजे हा 1 इंचाचाच टक्स झाला पाहिजे, हा 1 आणि हा 1, अशीच कटोरी तुम्हाला काढायला पाहिजे, एकदम पूर्ण चपटी. तर शक्यतो एवढं कमी माप नसतं कोणाचं. तर साधारण आपली 6 इंचाची कंबर फरक आहे, अशा ह्यानी चालूया. जेव्हा तुमच्या 6 इंचाची कंबर आहे तेव्हा तुम्हाला या साईडला 3 इंच आणि या साईडला 3 इंच असा टक्स मारायचा आहे. त्यातला 1 इंच पाठीच्या भागाला जातो या साईडला आणि या साईडला 1 इंच, म्हणजे 2-2 इंचाचा टक्स राहिला. तेव्हा तुम्ही काय करायचं, या साईडला 1.5 इंच आणि या साईडला 1.5 इंच, इथे शिलाई मार्जिन आणि इथं पण शिलाई मार्जिन, अशी ही कटोरी वाढवून घ्यायची. इथं 1.5 आणि इथं 1.5. आता 1.5 मध्ये 1.5 1.5 का, तर आपल्याला शिलाई मार्जिन पण इथं जाणार आहे, इथं पण अर्धा इंच, इथं अर्धा इंच, उरतो हा 1 इंच, तो हा 1 इंच आपल्याला इथून खाली. आता इथं पॉइंट कसा काढायचा हे सांगण्यात वेळ घालवणार नाही मी. तर हा जो 1-1 इंच उरलेला आहे ते इथं टाकायचं, इकडे 1 आणि इकडे 1, मग हा असा आपला टक्स होणार आहे टोटल 2 इंचाचा. म्हणजे की घडी घातल्यानंतर या साईडला 1 इंच आणि या साईडला 1 इंच, थोडासा मध्यम साईज असेल तेव्हा तुम्ही असा टक्स द्यायचा आहे. नंतर दुसरा एक टक्सचा प्रकार असतो. समजा तुमच्या टक्समध्ये बस्ट आणि कमरेमध्ये 8 इंचाचा फरक आहे, तर 6 इंच उरले, तर 6 इंचासाठी या साईडला 3 इंचाचा, या साईडला 3 इंचाचा, तेव्हा तुम्हाला इथं समजा 1.5-1.5 इंच जरी वाढवलं असं तरी इथे मात्र तुम्हाला हा टक्स 1.5 इंचाचा द्यायचा आहे. म्हणजे की असा इकडे 1.5 इंच, इकडे 1.5 इंच, म्हणजे हा 3 इंचाचा टक्स झाला आणि तो टक्स आपला इथे व्यवस्थित बसणार आहे. त्यानंतर 10 इंचाचा समजा टक्स आहे तुमचा, 10 इंचाच्या टक्सच्या वेळी इथं 1.5 इंच जे देणार आहे आपण तेच तुम्हाला 2-2 इंचावर द्यायचं आहे, इकडे 2 आणि इकडे 2, म्हणजे असा टक्स वाढवत जायचा आहे. जसं जसं तुमची कंबर कमी आहे आणि बस्ट जास्त आहे, अंतर असं जर जास्त पडत असेल तेव्हा तुम्ही 2 इंचाचा टक्स द्या.
म्हणजे तुमचा अगदी व्यवस्थित आणि खोलगट कटोरी बसणार आहे. तर इथं समजा 1.5 इंच वाढवलं, 1.5-1.5 इंच घेतलं आपण, तरी इथं मात्र तुम्हाला 2-2 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. इथं सुद्धा तुम्ही 2 इंचच वाढवून घ्यायचंय. आता तुम्ही 1.5 इंचच जर वाढवून घेतलं इथं आणि त्यातले 2 इंच इथं घालवले तर ही कटोरीचा जो भाग असतो, कटोरी मी ब्लाऊज घेऊन सांगते तुम्हाला. आता ही बघा, ही कटोरी आहे, इथून जोडलेली आहे, दाखवते अशी उलट्या बाजूने दाखवते, दिसलं, इथून जोडलेले आहे. तर हे अंतर खूपच कमी होईल, आपल्याला 6वा भाग लागतो, बरोबर ना. म्हणजे हे सोडून दिलं तर इथं 36चा 6वा भाग येतो 6, तर हे 3 इंच मार्जिन सोडून अंतर राहिलं पाहिजे. अशा पद्धतीनेच कटोरी वाढवायची असते. तर म्हणून मी दोन दोन पद्धती दाखवत असते कटोरी वाढवण्याच्या. एक तर तुम्ही सोपी सगळ्यात पद्धत म्हणजे इकडं 1.5 आणि इकडं 1.5 इंच वाढवा, बरोबर. पण आपल्याला काय करायचं असतं, आता समजा ह्याच पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाखवते, 1.5 इंच समजा वाढवले नुसतं, तर इथं आहे ना 1.5 इंच, 1.5 इंच वाढवले. आणि समजा ही कटोरी आपल्याला 6ची तयार पाहिजे टक्स टाकून, तर इथं शिलाई मार्जिन सोडायला लागणार आहे, इथं शिलाई मार्जिन म्हणजे पार्ट जोडण्यासाठी, इथं हुक आहे पट्टीसाठी, त्याच्या पुढे आपल्याला 3 इंचावर खून करायची, तर इथं येणार आहे. आणि या साईडला सुद्धा 3 इंचावर खून करायची आहे, तर इथं येणार आहे. मग हा टोटल जो मधला टक्स आहे तो पण व्यवस्थित बसला पाहिजे. आता इथं 2 इंच आणि इथं किती भरलं, 1.25 इंच, 3.25 इंचाचा टक्स झालेला आहे इथं. आणि जर समजा आपल्याला इथे 2 इंचाचा टक्स पाहिजे तर मग हे अंतर सुद्धा आपलं व्यवस्थित झालं पाहिजे. इथे 2 इंच, नंतर इथे 3 इंच आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन, असं तुम्ही मापून घेतलं तरी बरोबर कटोरी वाढली जाईल. इथं सुद्धा 3 इंच पुढं आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन, म्हणजे ही कटोरी कुठं इथंपर्यंत वाढली गेली पाहिजे अशी, आणि ही कटोरी अशी वाढली गेली पाहिजे, तेव्हा ही कटोरी परफेक्ट तुम्हाला खोलगट होणार आहे. आता माझ्या पद्धतीने तुम्ही टक्स जरी टाकलात तरी तुम्ही इथं जर वाढवलं नसेल व्यवस्थित, 1.5 इंच या साईडला आणि 1.5 इंचच या साईडला वाढवलं असेल तर कटोरी चपटीच होणार आहे तुमची. किंवा मग तुम्ही टक्स जरी इथं 2-2 इंचाचा घेतला तरी हा जो राहिलेला भाग आहे टक्स मारल्यानंतर तो एकदम जुळका होणार आहे, खालून जुळका आणि वरती कटोरी पसरट, किंवा कटोरीचा जो आकार जो आपल्या इथं पाहिजे असतो तो परफेक्ट बस्टवर बसत नाही. त्यासाठी याच पद्धतीने कटोरी वाढवायची. जसं तुम्हाला टक्समध्ये बस्ट आणि कमरेमध्ये फरक आहे त्याच्या पद्धतीनुसार किंवा ते डोक्यात घेऊन तुम्हाला कटोरी वाढवायची आहे. सगळेच सांगतात म्हणून या साईडला 1.5 इंच, या साईडला 1.5 इंच, खाली 1.5 इंच असं वाढवून कटोरी बसत नाही. 60-70% तर बसतेच, पण जर असं मोठं अंतर असेल कमरेत आणि बस्टमध्ये तर या पद्धतीने कटोरी वाढवलेली चुकणार आहे. त्यामुळे कटोरी कशी वाढवायची प्रॉपर आपले कटिंगचे व्हिडिओ आहेत ब्लाऊज कटिंगचे, ते व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट कटोरी बसेल तुमची सुद्धा कटिंगमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. समजला नसेल तरीसुद्धा कमेंटमध्ये सांगा. प्रॉपर मी कपड्यावर कटिंग करून तुम्हाला वेळ काढून कपड्यावर कटिंग करून दाखवेन. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.